प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नेमकं काय घडलं ते आपण जाणून घेऊया. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये इकडे सायली ही आता मोबाईलकडे पाहतच असते. तिचं लक्ष कशाकडेच लागत नसतं. नंतर ती आता आपापलं काम करत असते. तेवढ्यातच तिथे कल्पना येते आणि म्हणते, सायली काय झालं असेल गं त्या बार काउन्सिलमध्ये, कारण कशातच लक्ष लागत नाही आहे. बघ ना, अर्जुनने देखील काही कळवलं नाही आहे. मग आता सायली म्हणते, आई ती बारकाऊच झाल्यानंतर लगेच आपल्याला ते कॉल करतील, तुम्ही नका काळजी करू. पुढे आता सायली म्हणते, आपली बाजू खऱ्याची आहे ना, मग आता सगळं काही ठीक होईल. मग आता जगात सगळे हे काही सत्याने चालत असतं तर मग अजून काय हवं असतं, कल्पना म्हणते. तर आता दुसरीकडे रविराज, चैतन्य आणि अर्जुन हे तिघेही आता बाहेर उभे असतात. त्यानंतर आता अर्जुन रविराजला विचारतो, काय वाटतं सिनियर, काय निर्णय घेतील? तेव्हा रविराज म्हणतो, काय कळतच नाही काय चाललंय आतमध्ये. मग आता चैतन्य म्हणतो, ॲडव्होकेट जोशी जरा जास्तच बोलत होता, अगोदरच सर्व काही ठरवून आले असं वाटतं. त्यानंतर ॲडव्होकेट आता बाहेर येतात आणि म्हणतात, ॲडव्होकेट किल्लेदार इकडे या. मग आता रविराज पुढे जातून विचारतो, मग काय झालं आता? तेव्हा तो म्हणतो, निर्णय उद्या कळवण्यात येईल, कारण डिस्कशन आणखीन झालं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, तोपर्यंत आम्ही वाटच बघायचं का मग? त्यावेळेस तो वकील हो म्हणतो. आता उद्यापर्यंत टांकेत लावर आता ही डोक्यावरच राहणार असं चैतन्य म्हणतो. आता चैतन्य म्हणतो, माझी एवढी एक चूक इकडं एवढं महागात पडेल ना असं कधी वाटलंच नव्हतं अर्जुन. आता अर्जुन म्हणतो, सत्यावर ब्लेम करून घेऊ नकोस प्लीज. दुसरीकडे आता कल्पना म्हणते, देवी तू आमची एवढी परीक्षा का घेतेस? तेव्हा सायली म्हणते, आई काळजी करू नका, सगळं काही नीट करेल, उलट देवी आई सर्व काही बघते, आपण प्रार्थना करूयात म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा ठीक आहे कल्पना असं म्हणते. तेव्हा आता सायली आता देवीकडे प्रार्थना करते की देवी तुम्ही आमच्या पाठीशीच राहा आणि यांच्यावरतीचे आणि चैतन्य सरांवरचे जे आरोप हे सर्व खोटे ठरू देत. तेव्हा आता दिवा विझतो, तेव्हा सायली आता पटकन दिव्यावरती हात ठेवते आणि ती दिवा विझण्यापासून वाचवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्य हा कुठेतरी गेलेला असतो. त्यावेळी आता रविराज म्हणतो, मला तर असं वाटतंय की महिपतनी चैतन्याला गायब केलेला असेल. तर आता दुसरीकडे अश्विन सर्वांना रूममध्ये बोलून म्हणतो की हे बघा हे काय चाललं आहे. त्या रूममध्ये रविराज देखील असतो. आता चैतन्याने पत्रकार परिषदच बोलवलेली असतो. त्यावेळेस तो म्हणतो, ह्या प्रकरणामध्ये जे काही घडलं आहे ते फक्त माझ्यामुळेच घडले आहे आणि साक्षी हे अर्जुनला फक्त मुद्दाम अडकवला आहे, यामध्ये अर्जुनची काही चूक नाही आहे असं म्हणून तो बोलतो. असं ते पाहता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. असेच आपल्या मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भाग.